नमस्कार मित्रांनो, आमच्या नवशिक्या ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे, जिथे आम्ही तुम्हाला तीन सर्वात लोकप्रिय रणनीती वापरून ऑनलाईन baccarat कसे जिंकायचे ते दाखवेन. मार्टिंगेल प्रणाली सोपी आहे. तुम्ही बेस पैजने सुरुवात करा आणि प्रत्येक पराभवानंतर पैज दुप्पट करा. जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा तुम्ही तुमच्या प्राथमिक पैजवर परत येता. तुम्ही बँकरवर शंभर रुपयाच्या पैजने सुरुवात कराल. तुम्ही हारल्यास तुम्ही पुढील फेरीमध्ये तुमची पैज दोनशे रुपयेवर दुप्पट कराल. तुम्ही पुन्हा हारल्यास तुम्ही चारशे रुपयावर तुमची पैज दुप्पट कराल. तुम्ही शेवटी जिंकल्यावर तुम्ही शंभर रुपयाच्या बेस पैजवर परत जाल. Paroli प्रणाली मार्टिंगेलच्या विरुद्ध आहे. प्रत्येक विजयानंतर तुम्ही तुमची पैज दुप्पट करा आणि हरल्यानंतर तुमच्या बेस पैजवर परत या. तुम्ही खेळाडूवर शंभर रुपयाच्या पैजने सुरुवात कराल. तुम्ही जिंकल्यास तुम्ही पुढील फेरीत तुमची पैज दोनशे रुपयेपर्यंत दुप्पट कराल. तुम्ही पुन्हा जिंकल्यास तुम्ही तुमची पैज चारशे रुपयावर दुप्पट कराल. तुम्ही हरल्यास तुम्ही शंभर रुपयाच्या बेस पैजवर परत जाल. एक तीन दोन सहा प्रणाली अधिक संरचित दृष्टिकोन आहे. तुम्ही खालील क्रमाने पैजची मालिका लावता: एक युनिट, तीन युनिट, दोन युनिट आणि सहा युनिट. तुम्ही चारही पैज जिंकल्यास तुम्ही पुन्हा सुरुवात कराल. तुम्ही हरल्यास तुम्ही एक युनिटसह पुन्हा प्रारंभ कराल. तुम्ही बँकरवर पन्नास रुपयाच्या पैजने सुरुवात कराल. तुम्ही जिंकल्यास तुमचे पुढील पैज अनुक्रमे दीडशे रुपये, शंभर रुपये आणि तीनशे रुपये असतील. तुम्ही चारही पैज जिंकल्यास तुम्ही पन्नास रुपयाने सुरुवात कराल. लक्षात ठेवा की या रणनीती जिंकण्याची हमी देत नाहीत, परंतु त्या तुम्हाला पैज प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यात मदत करू शकतात. नेहमी एक बजेट ठरवा आणि त्याचे पालन करा. जबाबदार गेमिंगचा आनंद घ्या.